प्रयत्न केले, आज प्रयत्नाला यश आलं आहे. आपल्याला महादुलाची MJP जी आहे त्यातून इथून बाहेर गेली आहे आणि आता ही संपूर्ण योजना ही नगरपालिका चालवणार आहे. आणि जुने जेवढे बिलं होते MJPचे, आता ते घेण्याची गरज नाही, ते भरण्याची गरज नाही, असाही त्या ठिकाणी निर्णय आपण करून दिला आहे. म्हणजे अत्यंत महत्त्वाचं काय की जुने आता एकही पैसा आपल्याला भरायची गरज नाही. हा प्रत्येक घरोघरी भारतीय जनता पार्टीने केलेला निर्णय राजेश हा कळवला पाहिजे, कारण लोकांकडे खूप बिलं थकीत आहे. लोकांनी अव्वाच्या सव्वा बिलं लोकांना पाठवले आहे. त्यामुळं आपला तो महत्त्वाचा निर्णय होता जो आपण निवडणुकीत जाहीर केला होता लोहा सर्वा. आता जुने बिलं लागणार नाही. पण आता एवढी मोठी योजना, महाजनकोचं पाणी आलं, कन्हानचं पाणी चालू राहील, दोन्हीकडे पाणी चालू राहील, कन्हानचाही सोर्स कायम राहणार आहे, कधी इकडलं कधी तिकडलं. आता ही चालवायला नगरपालिकेला काही पैसे लागतील. तर मी यांना सांगितलं आहे की फक्त 1,500 रुपये वर्ष आपल्या, 100 रुपये महिना जवळपास आपल्या जे आहे, पण वाटपाची व्यवस्था जर बरोबर राहणार नाही तर पाणी येऊन फायदा काय? आणि त्यामुळं आता सिवनी तातडीनं तो एरिया, जो ड्राय एरिया आहे, तो ड्राय एरिया चेक करा आजच्या आज आणि त्याची यादी महाजनकोला द्या, जेणेकरून हे पूर्ण पाईपलाईन आणि टाकी कवापारा भागात एक टाकी टाकली पाहिजे, बाजार चौका भागात. त्या बाजार चौकातली वेगळी टाकी तयार करून त्या ठिकाणचं डिस्ट्रीब्युशन केलं पाहिजे, जेणेकरून त्या भागातला जो कवापारा, जवाहरनगर हा पट्टा आहे, याला वेगळी टाकी तयार करायची. त्याचेही काम चालू करा लवकर, की टाकी आवश्यक आहे तातडीनं. त्यालाही या पाण्याने जोडून महाजनकोच्या, जेणेकरून आपला जो पूर्ण ड्राय एरिया आहे तो आता या उन्हाळ्याच्या पहिले 3 महिन्यात टाकी झाली पाहिजे, 3 महिन्यामध्ये पाईपलाईन जोडली पाहिजे, 3 महिन्यामध्ये घरोघरी नळ कनेक्शन लागले पाहिजे. याकरता श्री वाट यांनी कारवाई करावी, महाजनकोनी कारवाई करावी. मी आपल्या महाराष्ट्राचे ऊर्जामंत्री, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी यांचे आभार मानतो. त्यांनी या ठिकाणी आपल्याला हे पाणी दिलं. आमचे CMD जे आहेत अल्बगम, त्यांनी अल्बगमनी त्यांनी आम्हाला मदत केली. Motghare chief engineer, Rokade chief engineer, वाट असिस्टंट इंजिनियर आणि यांच्या टीमने आपल्याला सपोर्ट केला आणि म्हणून आज महादुला गावाला पाणी मिळालं. MJPच्या अधिकाऱ्यांनी योजना वापस केली, त्यामुळे त्यांचे मी अभिनंदन करतो. आणि सर्वांनी आता आजपासनं 100 रुपये महिना खालच्या लोकांना आणि 250 ढोणे. आता एवढं भरा लागतं नाही तर बंद पडेल, कारण जर तुम्ही भरणार नाही आता तर मेंटेनन्स नाही होणार. आता एक काम करा, 200 कोणाला? खालच्यांना.